योगामुळे शरीर निरोगी राहते, कुठलेही आजार जडत नाहीत. त्यामुळे समाजाला रोगमुक्त, तणावमुक्त करण्यासाठी संयोग शिक्षक प्रशिक्षण पतंजली योग समितीच्या माध्यमातून योग शिक्षक अब्दुल शेख सर आणि नजमा मॅ शेख मॅडम तसेच तानाजी भेरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक चोवीस मार्च रोजी वीर संभाजीनगर आसनगाव येथील श्री स्वामी समर्थ योग वर्गाची सुरुवात सायली दीपक चंदे यांच्या पुढाकाराने महिला योग वर्ग सुरू करण्यात आला. या योग वर्गाच्या माध्यमातून सायली चंदे या महिलांना योगाचे धडे देण्याचे कार्य यापुढे अविरतपणे करणार आहेत. पतंजली योग समितीच्या व योग शिक्षकांच्या माध्यमातून योगाचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी सायली चंदे प्रयत्नशील राहणार आहेत. तरी या योग वर्गाचा आसनगाव संभाजीनगर येथील महिलांनी या संधीचा फायदा करून घ्यावा अशी विनंती शेख सर व मॅडम यांनी केली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
योग शिक्षक प्रशिक्षण पूर्ण करून या ठिकाणी सायलीताई चंदे यांनी हा योगवर्ग इथे तयार केलेला आहे. त्यांच्यासोबत वर्षाताई विसावले असतील, सरिताताई गावकर, रेणुकाताई परदेशी, अनिता तांडलेसर आणि नीलमताई चंदे हे सर्व प्रशिक्षित योग शिक्षक या ठिकाणी हे योगवर्ग चालवणार आहेत. याची उणीव का भासलेली आहे? या आसनगावमध्ये बरेचसे असे योगवर्ग झालेले आहेत, परंतु हा भाग लांब असल्यामुळं इथल्या महिलांना याच ठिकाणी याचा उपयोग झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून सायलीताई चंदे यांनी या योगवर्गाची निर्मिती इथं केलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्या योगवर्ग प्रमुख सायलीताई चंदे इथं काम पाहतील आणि त्याला सर्व टीम एकत्रपणे साथ देते. मी आलेल्या सर्व मान्यवरांचे, मीही मान्यवरच आहे, आलेल्या सर्व मान्यवरांचे आम्ही स्वामी समर्थनगर योगवर्गाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आदरणीय आपले योगगुरू आदरणीय अब्दुल शेख सर आणि नजमाताई शेख आणि मी स्वतः तानाजी भेरे यांच्या हस्ते आपलं दीपप्रज्वलन होईल, पुष्प अर्पण केलं जाईल आणि श्रीफळ वाढवला जाईल. तरी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी उभं राहून पूजन करायचे.
नीलम, तो हार दे, हार आणि निवेद पेढे पण दाखवायला सांग. हा तो.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. फक्त तिथं ठेवून द्या, फोडू नका. हे, पेढ्यांचं फक्त नैवेद्य दाखवून द्या.
आपल्याला आपण बोलतो मला सेवा करायची सेवा करायची, पण आपण म्हणजे कधीच आपल्या कुटुंबाचा पाठिंबा नसतोय किंवा आपली तशी परिस्थिती नसते घरामध्ये, किंवा वंश परंपरा आपली समजा जशी वंश परंपरा असते, सगळेजण सेवा करणारे असते, त्याच्यामध्ये आपण जन्माला आले असतो तर ते आपण आपोआप करतो. पण ज्या आपण सामान्य व्यक्ती असतो जेव्हा बोलतो की मला सेवा करायची, तर त्यांचं जे पहिले आयुष्य असतं ते फार खडतर असते. म्हणजे बऱ्याच जबाबदारीतून किंवा जे सगळे जे कष्ट आहे ते स्वतः आधी भोगून आणि मग मी याच्यातून पुढे जाणार आहे, मी समाजासाठी काहीतरी करणार आहे, आणि मग तेव्हा ते बोलायला लागतात की मला सेवा करायची. तर त्यांच्या एक मनोगतातून त्या बोलल्या होत्या की मी आता घरात बसणार नाही, चार भिंतीमध्ये बसणार नाही, मला समाजाची सेवा करायची, मी आता बाहेर पडणार. आणि खरंच त्यांनी आज हा इथे वर्ग चालू केला. बघा इथे वर्ग चालू केल्यानंतर इथे हा त्या जरी इथे येत असल्या तुम्हाला शिकवत असल्या तरी त्याच्यात त्यांचा काहीच फायदा होणार नाही. तुम्ही आल्या तर हा तुमचा फायदा आहे, किंवा त्या इथे येऊन शिकवलं तर हा त्यांचा स्वतःचा फायदा होणार आहे की तुमच्यासोबत त्यांचा योगा होणार आहे. तुम्हाला योगा शिकवता शिकवता त्या अजून काहीतरी बाबा चला मला आहारावरती अजून अभ्यास केला पाहिजे, मी आता तुमच्या पुढे उभं राहणार आहे तर माझं तुझं आरोग्य आधी चांगलं राहिलं पाहिजे, तेव्हा ते तुम्हाला शिकवणार आहेत. त्याविषयी त्या स्वतःची आधी काळजी घेणार आहेत आणि नंतर तुम्हाला शिकवणार आहेत. तर सुंदर असं त्यांनी योग वर्ग इथे चालू केलेला आहे. मला तुम्हाला एकच विनंती करायची वाटते की तुम्ही त्यांना साथ द्या. तुम्ही साथ दिली की आपोआप तुमचा आजार तर तुमचा बरा होणारच आहे, पण त्यांची सुद्धा शक्ती वाढणार आहे, हिंमत वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे. आणि ही योगाची गंगा जी खरंच आसनगावमध्ये फार चांगल्या महिला महिला आहेत. त्या पहिल्यापासून मला वाटतं की बऱ्याच वर्ष आधी आपण योग शिबिर घेतला होता मराठी शाळेमध्ये तेव्हा, आणि खरंच माझी सुरुवात सुद्धा या मराठी शाळेतून झाली.
कारण की सरांच्या सोबत मी नेहमी असायचे, मला बोलायला चान्स नसायचा, सर बोलत असायचे. आणि त्या दिवशी तीन का चार दिवसाचं शिबिर झालं आणि ते अचानक आजारी पडले, म्हणजे येतात त्यांचा घसा पूर्ण जाम झाला, त्यांना बोलता त्यांना ताप पण फणफणीत भरला. मला बोलतात अरे आज तर पाचवा दिवस आहे योगाचा आणि आता तिथे मला तर बोलताच येणार नाही, आता काय करायचं, मला ताप पण आलाय, तर तू बोलशील का? तर म्हटलं मी प्रयत्न करेल, पण तुम्ही माझ्या समोर बसू नका, तुम्ही आज जाऊन बसा कुठेतरी, तर मी बिनधास्त बोलेल. आणि आणि तो माझा पहिला दिवस, भरपूर सत्तर ऐंशी महिला होत्या आणि त्यावेळेस मी योगा सेशन घेतलेलं आणि छान झालं. आणि तिथूनच मला ताकद वाढली की मी काहीतरी करू शकते, मी बोलू शकते असं. तर तिथून हिंमत वाढली आणि ते सुसाट्याने काम चालू झाले ना. आता जिकडे तिकडे बघा तर महिला महिला महिला, एवढ्या महिला. आणि ताई पण मस्त आमचा महिला दिनाचा कार्यक्रम झाला तेव्हा सुंदर असं त्यांनी डान्स केला. असं वाटत होतं अरे आता माझ्या इथे मणका दुखतोय, इथे कंबर दुखते, आणि एवढा सुंदर डान्स केला ताईंनी. तर म्हणजे आपण जे आहे की आजार धरून बसतो की मला हे दुखतंय ते दुखतंय, पण जेव्हा असे प्रसंग येतात तेव्हा मग हा आजार आपला कुठे जातो, आहे की नाही? समजा एखादा तर कुठेतरी आपण चाललोय, गुडघे दुखतात, कंबर दुखते, आपण फार व्याधीने व्यापलेलो आहोत आणि आपल्या मागे समजा एखाद्या गल्लीतून कुत्रा लागला, आपण तिथे थांबतो का माझे गुडघे दुखतात, माझी कंबर दुखते म्हणून? नाही, आपण पळतो ना. म्हणजे ती शक्ती आपल्यामध्ये कुठे ना कुठे असते, पण ती आपण काय केलं, त्याचा बाऊ केला की मला हे दुखणं आहे, माझ्या त्यात काही होणारच नाही. तर ती जी आपली शक्ती आहे ती ओळखण्याचा प्रयत्न करा. आता मी मोठे मोठे आजार, मोठा मोठा म्हणजे भरपूर मोठे आजार नाही झाले, <laughs> दोन बाळांपण होऊन गेले, तर म्हणजे मुलं म्हणजे होऊन गेली, त्याच्यामुळे काळजी न घेतल्यामुळे मला संधिवात झाला होता. आणि तो एवढा प्रचंड होता की म्हणजे अशी बोटं सुद्धा म्हणजे हलत नव्हती. कमी वय होता, अगदी पंचवीस वर्षाचं वय, असं की ते बोट हलत नाही. बाळ जे बाळ झालं होतं तिसऱ्यांदा, त्याला घेता येत नव्हतं, त्याला पाजता येत नव्हतं. म्हटलं एवढं आपण जर आता हे झालो, म्हणजे एवढं सुंदर बाळ आहे, त्याला आपण घेऊ शकत, त्याला दूध पाजू शकत नाही, ही आता जर एवढं परावलंबी झालो तर पुढे काय करायचं? आणि आठच दिवस झाले तो संधिवात, आणि मला कुठेतरी औषध <clears throat> बनाच्या वाडीला औषध द्यायला घेऊन गेले होते. तिकडनं आम्ही आलो आणि बाळाला म्हणजे जुलाब चालू झाला. आता जुलाब त्याला चालू झाला, दोन बाळा गेलेली, हा तिसऱ्यांदा बाळ, आणि शेवटी ते पण आपल्या हातातून जाते की काय भीती वाटायला लागली. आपला हा संधिवात कुठे गायब झाला माहित नाही. त्या बाळाच्या मागे म्हणजे आम्ही एवढे लागलो, त्याला दवाखाना वगैरे फिरवला, तो आजारच माझा तिथून गायब झाला. तिथून म्हणजे मनामध्ये असं केलं की आता जर का आपण हा आजार धरून जर बसलो तर आयुष्य अजून भरपूर आपल्याला पुढे काढायचंय आणि मग आपण कसं जगायचं. हे मी जेव्हा कधी योगाला विसरत तर नाही, पण असं कधी जेव्हा असा का बाबा झाला आता नाही योगा बिगा करायचा, असं कधीतरी कंटाळा जरी केला तर मला तो दिवस आठवतो की मी कशी झाले होते, मला तसं व्हायचं नाही, मला तसं जगायचं नाही. आणि पुन्हा एकदा मनात तयार होते की नाही मला योगालाच जायला पाहिजे, योगाशिवाय मला पर्याय नाही. तर तुम्हाला सर पण आहेत, मला एक गोळी माहिती नाही. सरांना सर इथे आहेत ते कधी म्हणजे कधी बोलतीलच की किती खोटं बोललीस तू, <laughs> असं काही नाही. मला एकही गोळी माहित नाही, मी कधी आजारी पडत नाही, कधी माझं डोकं दुखत नाही, कधी मला ताप येत नाही, हे सगळं त्याची कृपा असेल. पण मी तर सर्व श्रेय माझ्या योगाला देते की मी योगामध्ये आल्यानंतर मला कुठल्याच गोष्टीत, आणि बघा टेन्शन सगळ्यांना आहे, सगळ्यांना आजार आहे, सगळ्यांना व्याधी, घरातली टोचणी आहे, समाज आहे, सगळीकडून आपल्याला म्हणजे महिलेला तरी सगळीकडून टोचना टोचणी येते. आमच्या आमच्या बिल्डिंग मध्ये सुद्धा आता आम्ही सगळीकडे फिरतोय, पण आमची एक बिल्डिंग आहे की तिला आम्ही योगामध्ये आणू शकत नाही, थोडी खंत आहे. म्हणजे ते असते, जिथं पिकते तिथे विकत नाही, किंवा गावात जे मंदिर असतं तिथे आपण कधी पाया पडायला जात नाही. बाहेरच्या गावात असेल बा तिथे चला गाडी करून जातोय, मोठे मोठे नाही का मंदिराच्या पाया पडतोय, तशा गोष्टी. तर समाज आहे, अशा बऱ्याच होते. पण जेव्हा आपण एखादं ध्येय ठरवलं, म्हणजे आत्मविश्वास, आपला जेव्हा विश्वास असेल की मी हे करेलच, मी माझ्यासाठी आहे आणि माझाच करून मी माझ्या परिवाराला सुद्धा सुखी ठेवणार आहे, निरोगी ठेवणार आहे. परिवार झाला की मग आपला समाज. आता आपल्या घरातच घाण पडलेली असेल तर बाहेर झाडू मारून चालेल का? नाही चालत. तर पहिले आपलं शरीर शुद्ध करा, मग आपला परिवार आणि मग आपला समाज. मग ही अशी समाजसेवा, समाजसेवा काय असे असेच घडले होते का हो? त्यांनी पण मनात काहीतरी विचार केला की मी जसं केले तसं दुसऱ्यांनी करावं, असं करत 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 ते प्रसिद्ध झाले, नाही की नाही? तसं ही जी सेवेचा व्रत आहे तो आपोआप आपल्यामध्ये येतो. असं कोणी ठरवून सांगायला लागत नाही की बाबा चला तुम्ही सेवा करा, तुम्ही योग वर्ग घ्या, असं नाही. आता त्यांचं मन तयार झालंय की मी ही सेवा करणार आहे, जशी मी निरोगी झालेली आहे, मला याच्यातून काहीतरी लाभ भेटलेला आहे, तसंच माझ्या आजूबाजूला ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा हा लाभ भेटावा यासाठी सुंदर अशी त्यांनी तयारी केलेली आहे. आणि तुम्ही फक्त काय करायचे, त्यांना फक्त साथ द्यायची आहे, ठीक आहे. आणि मध्ये मध्ये आहेतच आपले चांगले चांगले योग शिक्षक तयार झालेले आहे. अधूनमधून आम्हालाही बोलवलं पाहण्यासारखे, तर आम्ही येत जाऊ, कधी कधी आपल्याशी भेटत जाऊ. पण अं, संजयताईंनी खूप सुंदर असा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्यावी. शेवटी जर सर्व